नमस्कार, मी वर्षा सुर्वे माझ्या एक्सप्लोरिंग एव्हरी bit चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. तर सगळ्यांना शुभ सकाळ. आणि आज आहे वार गुरुवार आणि आज आपले बाप्पा जाणार आहेत, बाप्पांचं विसर्जन आहे. तर आजचा नैवेद्य काय असणार आहे किंवा आजचं जेवण काय असणार आहे बाप्पांसाठीचं, तर ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि आज दिवसभरात काय काय होईल, आपला बाप्पा कसं विसर्जन होईल हे सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवेन. तर राहा माझ्यासोबत. पहिलं तर सकाळी इथे डाळ भाताचा कुकर लावून घेतला आहे. इथे भात झालेला आहे, डाळ शिजवून घेतलेली आहे. आणि आज मी करणार आहे चवळी बटाट्याची भाजी. इथे आता मी डाळीला फोडणी देते. डाळीला फोडणी दिली की लगेचच भाजी पण टाकून घेईन, म्हणजे मग पटापट सगळं आवरेल, कारण आज बनवायचे आहेत मोदक. तर मग बघा आता मी पुढे कसं कसं करते. तर इथे डाळीसाठी तेल तापत ठेवलं आहे फोडणीसाठी आणि आता तेल तापलं आहे, मी त्याच्यात टाकते मोहरी. मोहरी छान तडतडली की आपण जिरं टाकणार आहोत. आणि जो भाजीसाठीचा मी मसाला वाटून घेतला आहे, म्हणजे हे जे कांदा, खोबरं, आलं, लसूण आणि गरम मसाल्याचं वाटण आहे जे भाजीसाठी काढलेलं आहे, मग तेच मी 1 चमचा वाटण डाळीमध्ये टाकणार आहे. अशी डाळ खूप छान लागते. आणि आता इथे मोहरी आणि जिरं तडतडलं आहे, थोडासा हे वाटपाचा मसाला टाकते आणि हा छान आपण हलवून घेणार आहोत. हा छान तेलामध्ये भाजून घ्यायचा. अशी डाळ खूप सुंदर लागते, खूप चविष्ट लागते. मसाला भाजून झाला की आपण ही डाळ जी शिजवून घेतली आहे ही घालणार आहोत. ते छान मिक्स करून घेऊया. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि वरून उकळी आली की कोथिंबीर घालायची. इथे आपली डाळ मग रेडी होईल. आता मी तुम्हाला भाजी फोडणी कशी देते ते दाखवते. आता इथे कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे आणि भाजी करायच्या अगोदर मी पापड तळून घेते. आता इथे भाजीची फोडणी देते. पहिले इथे मालवणी मसाला टाकून घेते तेलामध्ये, 2 चमचे, थोडी हळद, धने जिरे पावडर आणि हा जो मसाला वाटून ठेवलेला मी कालच तो टाकून घेते.
आणि आता व्यवस्थित तेलामध्ये भाजून घेऊया. कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर आणि सगळे खडे मसाले हे भाजून घेतलेले आणि मग ते मिक्सरमध्ये बारीक करून वाटून घेतलं. आता इथे बटाटे शिजून झाले. मी चवळी शिजवलेली आहे, ती टाकून घेते. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि एक 5-1 मिनटं फक्त झाकण ठेवूया. मीठ टाकूया, झाकण ठेवू. जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाकणार आणि मग 5 मिनटं एक वाफ दिली की झाली मग आपली भाजी रेडी. आता भाजी रेडी झाली आहे आपली चवळी बटाट्याची. आणि इथे आता मी मोदक करायसाठी उकड काढायची तांदळाच्या पिठाची. तर मी इथे भांडं तापत ठेवले. ह्यात 1 ग्लास आणि थोडंसं अर्धा म्हणजे 1.5 ग्लास पाणी टाकायचं, थोडंसं मीठ घालायचं आणि थोडंसं तूप टाकायचं. आणि पाण्याला चांगली उकळी आली की आपलं हे जे मोदकचं पीठ आहे, सुगंधित मोदक पीठ, ते याच्यात घालणार आहे आणि मग मोदकाची उकड काढून घेईन. आता इथे छान पाण्याला उकळी आली. आता मी याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालून घेते. अंदाजेच घालणार आहे, काय मापून वगैरे मी घेणार नाही आहे, मला असंच जमतं. मी इथे काविलता घेतला आहे, त्याच्या मागच्या बाजूने असं पीठ पाण्यामध्ये सगळं असं मिक्स व्यवस्थित करून घ्यायचं. अशी उकड काढली की उकड छान होते आणि मस्त याला वाफ बसते पिठाला आणि मोदक पण छान होतात. संध्याकाळच्या विसर्जनाची तयारी चालू आहे. गणपती थोडासा वाजत गाजत न्यायचा आहे म्हणून आमचे पप्पा तयारी करतात इकडे. काय बाप्पा? आता आपले मोदक रेडी झालेत उकडून. बघा किती सुंदर दिसतात ना. या मग मोदक खायला. हा आपला गणपती बाप्पा आणि हा मोदकांचा नैवेद्य बाप्पाला दाखवून झालाय. बघू शकता बाप्पाचा चेहरा किती उतरलाय.